दुःख असावं हे घरात ठेवावं, बाहेर जाऊन मोकळं राहावं. आपल्याला घरात सगळ्यांना टेन्शन असतात, किती पैसेवाला असू दे, गरीब असू दे, काही असू दे, टेन्शन सगळ्यांनाच आहे, कोणाला चुकलेली नाही. पण मलाही टेन्शन खूप आहे, मी भोगलं तेवढं कोणी भोगलं पण नसेल. पण बाहेर जाऊन मी खूप मस्त असते, मजा करते, सगळं घरचं विसरते. असं तुम्ही करा ना, तुम्ही हसत खेळत राहाल, असे थकलेले हे वाटणार नाही. आता मी माझ्या वर्गातल्या मुली कधी कधी मला भेटतात तर अरे बापरे, ही का गं म्हातारी दिसते असं होतं. मग मी वाटत नाही तशी. मला सगळे म्हणतात तू वाटत नाही 78 वर्षाची. त्याचं कारण ते आहे, हसत खेळत राहायचं, एवढं एवढूच्यावर हसायचं, असं मारायचं, असं मारायचं, मग मजा वाटते. तुमच्यासारखे लोक आहेत ना म्हणून. काय अरे वा, आवाज तर आई बापाची देण आहे ती. मगाशी ते म्हणाले यांचा आवाज, म्हटलं क्रेडिट गोज टू आई बापा. आमच्या घरात सगळ्यांचे आवाज असेच आहेत. माझी नात सुद्धा आता 9 महिन्याची आहे, ती पण अशी करते. माझा मुलगा म्हणतो ना, तुझ्यासारखा आवाज आहे. तर मी का पण मी ती मातट कलरची साडी नेसली होती, कारण गावाकडची बाई ना, ते जरी लंडनला गेले तरी ती काय अशी झकपक राहणारी नाही, नऊवारी नेसणारी होती. त्या बाईचं मी काम केलं, त्याचंही मला सांस्कृतिक कला दर्पण आणि अंबरनाथ फिल्म फेस्टिवलला मला त्याचं बक्षीस मिळालं. नंतर मी अंजना नावाची सिरियल केली, सिरियल नाही सॉरी पिक्चर केला नागपूरवाल्यांचा, त्याचंही मला प्राईज मिळालं. नशीबवानचं मला मिळालं. मी गुरु केलं तेव्हा फायनल, सेंटर, आळतेकर, कोल्हटकर.
अभिनेत्री उषाताई नाडकर्णी यांचा जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान केला जातोय. त्यांच्या कलाक्षेत्रातील जीवन कार्याला ही बालगंधर्व परिवाराची मानवंदना.